नमस्कार मंडळी. तर आजचा विषय आहे दुर्गामातेचा इतिहास, तिचा जन्म कसा झाला, तिचं महत्त्व काय आहे, महिषासुर मर्दिनीची कथा आणि नवरात्र उत्सव 9 दिवसच का साजरा केला जातो, यामागे काय कारण आहे. तर चला सुरू करूया भक्तिभाव आणि प्रेरणेचा हा सुंदर प्रवास. दुर्गा हा शब्द संस्कृतमधून आला आहे. दुर्गा म्हणजे दुःखांचा नाश करणारी देवी. ती शक्ती स्वरूपात त्रिदेवांची म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांची एकत्रित ऊर्जा आणि संपूर्ण सृष्टीची रक्षणकर्ती आहे. इतिहास सांगतो की जेव्हा राक्षसांनी पृथ्वीवर दहशत माजवली तेव्हा देव एकटे काहीच करू शकले नाहीत. तेव्हा सर्व देवतांची सामूहिक शक्ती एकत्रित होऊन प्रकट झाली, ती म्हणजे दुर्गामाता. 10 हात, प्रत्येक हातात दिव्य शस्त्र, कपाळावर चंद्रकोर, डोळ्यात तेज आणि सिंहावर आरूढ हे रूप आजही भक्तांना थक्क करतं. आता ऐकूया महिषासुर मर्दिनीची कथा. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. त्यांनी ब्रह्मदेवाकडून वरदान घेतलं होतं की त्याला ना कोणताही देव ना मानव मारू शकेल. या वरदानाच्या जोरावर त्याने स्वर्गावर हल्ला केला. इंद्रदेव, अग्निदेव, वायुदेव सर्व देव पराभूत झाले. स्वर्गातून हाकलले गेलेले देवता पृथ्वीवरील लोकांना वाचवण्यासाठी चिंतेत पडले. तेव्हा देवांनी आपली संपूर्ण शक्ती एकत्र केली आणि त्यातून जन्म झाला अद्भुत पराक्रमी दुर्गा मातेचा. 9 दिवस आणि 9 रात्री महिषासूर आणि दुर्गामाता यांच्यात भयंकर युद्ध झालं. महिषासूर कधी बैलाच्या रूपात, कधी हत्ती, कधी सिंह बनून मातेला पराभूत करण्याचा प्रयत्न करत होता. पण प्रत्येक वेळी माता दुर्गेने आपल्या शौर्याने त्याला पराभूत केलं. शेवटी 9व्या दिवशी दुर्गा मातेने आपल्या त्रिशूलाने महिषासुराचा वध केला. हा क्षण म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय. म्हणूनच हा दिवस आपण विजयादशमी म्हणून साजरा करतो. आजही दुर्गा मातेची कथा आपल्याला खूप काही शिकवते. अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला हवा, सत्याच्या मार्गावर चालायला हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यातली आतली शक्ती ओळखून जगायला हवं. नवरात्र हा फक्त नाच गाण्याचा उत्सव नाही, तो आहे आध्यात्मिक शुद्धीकरणाचा, भक्तिभावाचा आणि आपलं आत्मबल, आत्मविश्वास वाढवण्याचा प्रवास. नवरात्रात पूजल्या जाणाऱ्या 9 रूपांना आपण नवदुर्गा म्हणतो. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री या 9 रूपांच्या पूजेमुळे आपल्या धैर्य, आत्मविश्वास, शांती आणि समृद्धीचा संचार होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.